प्रचंड स्वागत सगळीकडे चाललंय. तसं पाहिलं तर या काही आपल्या सभा नाही आहेत. मी जनसंवादाच्या ऐवजी मी कुटुंब संवाद असं नाव दिले. कुटुंब संवाद, हे माझं कुटुंब आहे. सभेसाठी मी पुन्हा येणार आहे. निवडणुका जाहीर झाल्यावर मोठमोठ्या सभा होतात, त्या जिल्ह्याच्या ठिकाणी कुठल्या तरी शहरामध्ये होतात. तुमच्यापैकी सगळ्यांनाच तिकडे काही येता येणं शक्य होतं असं नाही, म्हणून मी म्हटलं चला आपण यांच्या घरी जाऊया. तर सरकार आपल्या दारी ते वेगळं, पण मी तुमच्या घरी आलेलो आहे आणि घरामध्ये जे तुम्ही स्वागत करताय खरंच भारावून जातं. एवढी पुष्पवृष्टी करताय. मी मगाच्या सभेत सुद्धा सगळ्यांना हात जोडून दिलगिरी व्यक्त केली की सगळ्यांनाच फोटो काढायचे सोबत, गुच्छ द्यायचे आहेत, शाली द्यायचे आहेत, पण वेळेचं सगळं एकूण नियंत्रण बघितल्यानंतर ह्या गोष्टी काही होणार नाहीत पूर्ण. पण थोडं जरा माफ करा, थोडं समजून घ्या. पण नंतर मात्र मी नक्की येणार आहे. ते केवळ तुमच्या बरोबर फोटो काढायला येईन, ते म्हणजे विजयाच्या सभेला येईन तेव्हा. आता भारतीय जनता पक्षाचं जे काय राजकारण चाललंय मी तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही. अख्खा Maharashtra आज होरपळतोय, दुष्काळाच्या झळा लागायला लागल्यात, बरोबर ना? पलीकडच्या सोलापूरमध्ये असेल किंवा आणखी Maharashtra त विदर्भ मराठवाडा असेल किंवा इथे सुद्धा असेल, आजच अजून फेब्रुवारी अर्धा नाही झाला टँकरनी पाणी पुरवठा होतोय. कोपरगावमध्ये तर 8 दिवसातून एकदा डाळ मिश्रित पाणी येत आहे. सगळीकडे हीच हाल आहेत, हेच हाल आहेत. अंगणवाडी सेविका संपावरती आहेत, आशा वर्कर्स त्या सुद्धा त्यांच्या सोबत आहेत. एक तरी मंत्री आला बोलला? शेतकरी आज आत्महत्या करतायत. कोणतरी सरकार पैकी तुमच्याकडे आलं, सरकार आमच्या दारी म्हटल्यानंतर, तुमच्या दारी म्हटल्यानंतर आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या दारामध्ये सरकार जाण्याची हिंमत दाखवतंय? अंगणवाडी सेविकांच्या दारात जायची हिंमत दाखवतंय? मग कोणाच्या दारात जात आहे? भांडवलदारांच्या का तुमच्या दोस्तांच्या? मोदीजींचं ठीक आहे हो, दर 5 वर्षांनी येतात, रडतात, भाई और बहनो अब मैं गरीबों के लिए काम करूंगा. मग इतके वर्ष कोणासाठी काम केलं? आता सांगते की याच्या पुढे आता आपला देश आपल्याला सामर्थ्यवान बनवायचा आहे. मग 10 वर्ष काय गवत उपटत होते सगळे मंत्री तुमचे? 10 वर्ष केलं काय? मग 10 वर्ष तुम्ही जे केलं तेच तुम्ही आता पुन्हा आमच्या लोकांना भुलवून पुढच्या 5 वर्षात करणार. काय करणार? भाई और बहनो केलं की तुम्ही भुलता, अरे मला भाई और बहनो म्हणाला, मग रडतात काहीतरी सांगून. रडल्यानंतर मग महिला म्हणतात की अरे बिचारा रडतोय, द्या याला मत. पण एकदा तुम्ही मत दिलं की तुम्ही बसा बोंबलत, हे यांच्या सगळ्या मित्रांच्या मागे लागणार. सुटाबुटातले जे मित्र आहेत त्यांचे खिसे भरणार. म्हणजे कष्ट तुमचे, मत तुमची, तुमचं फक्त मत पाहिजे पण किंमत दोस्तांना. त्यांचे सगळे काय कर्ज बिर्ज असेल ते माफ करतील, पण माझ्या शेतकऱ्याचं जसं मी 2 लाखापर्यंत कर्ज माफ करून दाखवलं होतं, पीक कर्ज, बघा, मी बोलल्यानंतर टाळ्या वाजल्या म्हणजे मी केलं होतं ते मिळालं होतं तुम्हाला. हा असा आपला उघडा कारभार आहे, हा आपला उघडा कारभार आहे. मी कुठेही चोरीमारी केलेली नाही आणि खोटं बोलत नाही. पण मोदीजींनी मग 10 वर्षात केलं काय? जे त्यांनी एक वचन दिलं होतं मी प्रत्येक सभेत आवर्जून सांगतो, कारण तुम्हाला नव्या शब्दात आता पुन्हा तेच वचन किंवा थाप मारतील. तुमच्या लक्षात आहे अच्छे दिन आएंगे? अरे पण लक्षात तरी आहे का? मी विचारल्यानंतर तुमच्या लक्षात येते अच्छे दिन तर आलेच नाही. अच्छे दिन जर तुम्हाला तुलना करायची असेल तर 2014 आणि 2024 गॅस सिलेंडरची किंमत काय होती, डिझेलची किंमत काय होती, पेट्रोलची काय होती. तुम्हाला सोयाबीन वगैरेचे जे शेतकरी आहेत त्यांना विचारा की सोयाबीनला तो जो काय तेव्हा भाव मिळत होता 10 वर्षात किती वाढला.